उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे तब्बल पाच वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री झालेत, मात्र मुख्यमंत्री होण्याची संधी त्यांना अद्याप मिळालेली नाहीये. मात्र अजितदादांच्या मनातील ही खदखद अनेकदा बाहेरही येते. Eknath Shinde आणि Devendra Fadnavis विधानसभेला मी सिनियर आहे, हे सगळे पुढे निघून गेले, मात्र मी मागेच राहिलो, अशी खदखद उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बोलून दाखवली होती.
घरचे किंवा आता Devendra Fadnavis गेल्या वेळेस एक यात्रा अशीच काढली होती.
मात्र मुख्यमंत्री पदाबाबत दादांना खरंच काय वाटतं हे त्यांनी झी चोवीस तासच्या विशेष मुलाखतीत स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे.
त्याच्यामुळे त्याच्यात काय लाजायचं काय त्याच्यात?
पाहूयात.
जे खरं आहे ते सांगितलं पाहिजे. जे
तुम्ही जसं म्हणालात की ते दोघं ज्युनियर आहेत, ते निघून गेले पुढे, मी मागे राहिलो. आता काही प्रयत्न आहेत का अजितदादांचे यावेळेस?
असं नाही हो.
तुम्ही दादा काही तुमचं अम्बिशन लपवलेलं नाही,
एक मिनिट कमलेशजी, तुम्ही असं कसं म्हणता? आम्ही बोलायचंच नाही का काही?
बिलकुल बोलायचं. तुमची अम्बिशन तुम्ही
हा, मग मला जे मला त्यावेळेस जे वाटलं ते मी बोललो.
जी, पण तुमची आहे मुख्यमंत्री पदाची तुमची अम्बिशन आहे.
मी मी पुन्हा पुन्हा मी सांगत असतो तुम्हाला, मला जे वाटतं ते मी बोलतो. मी फार ह्याच्यात म्हणजे मी राजकारणामध्ये असलो तरी राजकीय कुरघोड्या करण्याचा माझा स्वभाव नाहीये.
पण अम्बिशन आहे दादा, नाही तुम्ही तुम्ही त्यात लपवत ना.
माझा स्टेट ॲम्बिशन प्रत्येकाची असते.
आता यावेळेस
तुम्ही ज्यावेळेस तुमच्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं त्यावेळेस तुमचं ध्येय होतंच ना, मी ह्या जातला ह्या चॅनलचा प्रमुख झालो पाहिजे. झाला तुम्ही. आता तुमच्या खालच्याही टीमचा प्रयत्न आहे ना, तुमच्यानंतर आम्ही पण तिथं आलो पाहिजे. मनुष्य स्वभाव आहे, प्रत्येक मनुष्याला काहीतरी ध्येय डोळ्यासमोर ठेवल्याशिवाय तुम्ही पुढे वाटचाल करूच शकत नाही.
Zee चोवीस तास.